वर्ग सहावी. माझ्या आज्यानं पंज्यानं ही कविता. आपल्या पूर्वजांनी शिक्षणाचे महत्त्व जाणून नव्या पिढीला शिकवले, त्यांच्याविषयी कृतज्ञतेची भावना या कवितेतून कवीने व्यक्त केली आहे. माझ्या आज्यान पंज्यान रोज इनल्या येसनी, तुझ्या मातले गोरपे तवा करीती पेरणी. माझ्या आज्यान पंज्यान किती इनल्या गोफणी, तवा नेमान चालते तुझ्या रानाची राखणी. माझ्या आज्यान पंज्यान रोज वळली चराट, पाट भरून वाहायची तुझ्या रानातली मोट. माझ्या आज्यान पंजान रोज इनल्या र बाजा, येतो दमून रे घाळ्या पाट टेकवितो राजा. माझ्या आज्यान पंजान रोज वळल्यात कान्या, तुझ्या दुभत्या म्हशीला रोज बांधाय दावण्या. माझ्या आज्यान पंजान पोर घातली शाळेला, कष्टकऱ्याच्या जिन्याला दिस सोनियाचा आला. माझ्या आज्यान पंजान. शंकर अभिमान कसबे, जन्म एकोणीसशे ब्याऐंशी, नवोदित कवी. नियतकालिकातून लेखन, विविध कवी संमेलनात सहभाग. करपी हा कविता संग्रह प्रसिद्ध. करपी या कविता संग्रहातून ही कविता घेतली आहे.